आपण पाहत आहात Maharashtra seven T V news.
खासदार ऑफिस ताब्यात घेण्याकरता आमदार यशोमती ठाकूर आक्रमक. नुकतेच लोकसभा इलेक्शन संपन्न झाले. त्यामध्ये बळवंत वानखडे महाविकास आघाडीचे उमेदवार भरघोस मताने निवडून आले. परंतु जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी असलेले खासदार यांचे ऑफिस अद्यापपर्यंत माजी खासदार नवनीत राणा यांच्या ताब्यात असल्यामुळे त्या ठिकाणचा ताबा मिळण्याकरता आज काँग्रेस काँग्रेसचे आमदार यशोमती ठाकूर, संपूर्ण काँग्रेसचे पदाधिकारी त्या ठिकाणी जाऊन आक्रमक झाले होते. आज Amravati जिल्ह्यामध्ये बरेच दिवसानंतर पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांचे आगमन झाले. त्या ठिकाणी यशोमतीताई ठाकूर यांची त्यांच्यासोबत शाब्दिक बाचाबाची पाहायला मिळाली. बघूया पुढील न्यूजमध्ये. Maharashtra seven T V news, मुख्य संपादक जयकुमार बुटे.
नाही दिले ठीक आहे, खासदार निवडून आलेला आहे ना, ऑफिसची चाबी लागेल आज. आज तुम्ही आम्ही पा- पाच मिनिट थांबतो, पाच मिनिटानंतर आमचं आंदोलन आहे, आम्ही सगळे काँग्रेसवाले इथे आहोत, आम्ही ते ऑफिस फोडणार आहे. हे काय झालं?
दादा, आतापर्यंत अडसूळ साहेब हो ना.
आपलं मगाशी काय ठरलं? आपलं काय ठरलं?
काय एवढी दादागिरी आम्ही नाही केली तुम्हा लोकांवर, तुम्हाला तर मीटिंग मध्ये घेऊन बसत होतो आम्ही सगळे.
होय, तुम्ही त्या लाईनवर नका जाऊ.
दादा, आंदोलन करण्याच्या भूमिकेमध्ये तुम्ही आणलेलं आहे आम्हाला. तुम्ही चाबी द्या कमिशनर मॅडम, नाही तर आम्ही आता चाललो पाच मिनिट.
नाही, ते कमिशनरांकडे नाही ते चावी.
बारा वाजून किती मिनिटं झाले बघा.
अहो, असं असं आतताईपणा,
आम्ही चाळीस मिनिटावर आम्ही इथनं निघतोय आणि आम्ही ते ऑफिस ताब्यात घेतोय.
आतताईपणा
तुम्हाला गुन्हे दाखल करायचे ह्याच्या पलीकडे काय करू शकतं भाजप सरकार?
डीपीओ डीपीओ बोला ना दादा, डीपीओ बोला, डीपीओ जोशी.
कोणाला? म्हणजे आपलं काय ठरलं की आपण दोघांनाही देऊ.
दोघांनी या हे हे इथं दादा, नाही नाही, एक मिनिट.
दादा, ते ऑफिस लोकसभेच्या खासदाराचं आहे. आतापर्यंत सुद्धा राज्यसभेचे खासदार होते.
दादा, दादा,
ठीक आहे ना?
ते ऑफिस लोकसभे तुम्हाला द्यायचं आहे ना, तुमचं कलेक्टर ऑफिस आहे, द्या ना नवीन.
दादा, बोंडे साहेब आले. दादा, बोंडे साहेबांना इथं करा. हे इथं
त्याच्यात धुसाला कशाला करून राहिले?
ताई, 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 असं तुम्ही बघा,
नाही नाही बोल दादा, दादा,
असं नाही दादा, हे पण हे बरोबर नाहीये, हा बिलकुल विषय
मला
नाही नाही
नाहीये हा.
माझ्यापुढे विषय कधी आला? तीन मिनिटापूर्वी आला
नाही ओ ताई, ताई, एक मिनिट, एक मिनिट थांबा,
दादा,
माझ्या.
हो, कशाला थांबा म्हणून राहिले तुम्ही?
एक मिनिट थांबा, थांबा. ऐकून तर घ्या दोन मिनिट, ऐकून ऐकून तर घ्या.
तुम्ही का थांबा म्हणून राहिले? ही काय पद्धत आहे खासदारासोबत बोलायची?
त्यांनी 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 म्हटलं की हा प्रस्ताव माझ्याकडे आला.
अरे वा रे वा, थांबा कुठे?
नाही, असं नाही आहे ताई, ते मी ऐकलं त्यांचं.
असं नाहीये.
त्यांनी म्हटलं की हा प्रस्ताव माझ्याकडे आता पहिल्यांदा आला.
काय तुम्ही तुम्ही त्यांना थांबा म्हणून राहिले खासदारांना?
नाही नाही नाही, बिलकुल नाही.
मग गरीब खासदार झाला म्हणून असं आहे का?
त्यांनी कलेक्टरना कलेक्टरना सांगितलं आमच्याकडे जागा भरपूर आहे, तुम्ही घ्या आणि त्यांना लागलं तर त्यांना द्या.
अरे त्यांना द्यायचं नवीन द्या,
नाही, नियम आणि एक मिनिट
असं
असं असं नाही चालणार.
बळवंत भाऊ, दादा,
असं नाही.
असं कसं
दादा, नियमाने तो ऑफिस निवडून येणाऱ्या खासदाराचाच
त्यांनी नाही
नाही नाही नाही, हे
आहे.
नाही म्हटलंच
इथं
अहो, तुमचं नाव
नाही ना.
नाही म्हटलं नाही का?
काय?
एका ऑफिसमध्ये दोन ऑफिस कराल का तुम्ही?
मी माझी महापौर.
माजी महापौर महोदय, माझ्या पुढे विषय किती मिनिटापूर्वी आला? तीन मिनिटापूर्वी आला.
हो ना, तुम्ही अर्ध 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 बोलू राहिले ना, ऐका ना.
तुम्हाला विचारतं का? म्हणजे ते करायला तर वेळ नाही मी तीन मिनिटापूर्वी विषय आला. बरे आले तासभर मस्त ऐका.
एक मिनिट दादा, तुम्हाला गुन्हे दाखल करायचे, आमच्यावर गुन्हे दाखल करा खासदारांवर आणि आमदारावर.
पण दादा, तुम्ही असताना तर न्याय भेटलाच पाहिजे ना.
तुम्हाला पुढे.
आम्ही ऑफिस तुम्हाला सांगून ताब्यात घेतोय. तुम्हाला गुन्हे दाखल करायचे, तुम्ही गुन्हे दाखल चला रे, ऑफ- चला फोडायला. काय एवढं असं थोडी ना असतं भाऊ, तुम्ही एवढं बोलून राहिले तुम्ही आमच्यावर.
पण त्यांनी ऐ- हो म्हटलं त्यांनी, हो म्हटलं त्यांनी.
अरे वा रे वा, ही पद्धत आहे साहेब.
ओ यशोमती ताई, ओ यशोमती, असं आता ते पण कशाने?
नाही नाही, आता तरी म्हणजे काय?